नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्लाऊजला फिटिंग करण्याची पद्धत. तर इथे पहा, ब्लाऊज फिटिंग करताना फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकसारखा असणे खूप गरजेचं असते, पण इथे फ्रंट पार्टमध्ये मोठा आहे आणि बॅक पार्टमध्ये कमी जास्त आहे. तर इथे एकसारखं करायचं कसं ते पाहूया. आता हे फोर टक्स ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण इथे टक्समध्ये ॲडजस्टमेंट करायची आहे ती कशी, तर ज्यावेळेस तुम्ही फोर टक्स ब्लाऊज शिवता त्यावेळेस आपण म्हणजे मी तर कटिंग करताना टक्सची उंची जी आहे ती वाढवून घेते, म्हणजेच फ्रंट पार्टचा वरचा जो पार्ट आहे तो वाढवून घेते आणि क्रॉसपट्टी वाढवून घेते, त्यामुळे हे वाढू शकतं. पण बऱ्याच मैत्रिणी वाढवत नाही, ते डायरेक्ट आहे असं कटिंग शिवायला घेतात. मग योगपट्टी जोडल्यानंतर कमी पडतं, मोठा पुढचा पार्ट बारीक होतो आणि मागचा पार्ट मोठा होतो. पण मी हे करत असल्यामुळे, मार्जिन वाढवत असल्यामुळे माझा फ्रंट पार्ट बऱ्याच वेळा मोठा होतो. तर फ्रंट पार्ट मोठा झाला तर आपण टक्समध्ये ॲडजस्ट करतो आणि अजून ब्लाऊजला पफ पण व्यवस्थित येतो. त्यामुळे कटिंग याच पद्धतीने करा, तुमचं बॅक पार्ट फ्रंट पार्ट कधीच मोठा किंवा बारीक होणार नाही. फ्रंट पार्ट मोठा झालाच तर आपण तो ॲडजस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, म्हणजे ते तुम्ही पाहून घ्या.
आता इथे मी जेवढं मार्जिन एक्स्ट्राचं होतं ते टक्समध्ये
कव्हर करून घेतला आहे, म्हणजेच तिथे शिलाई मारली. तर आता आपण पुन्हा एकदा चेक करायचं आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकसारखा झाला आहे की नाही ते. तर पहा, इथे अगदी बरोबर झालेला आहे, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकसारखा आहे. आता दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे स्लीव्ज. स्लीव्जला सुद्धा आपण अस्तर जोडताना शिलाईमध्ये जर कमी जास्त झालं तर जे आपण शिलाई मार्जिन दीड इंचाचं सोडलेलं असतं तिथे पहा एक्स्ट्राचं थोडं कापड वाढतंय, तर मग ते फिटिंग करताना जो आर्महोल असतो तो एकसारखा येत नाही. त्यामुळे स्लीव्जही एकदा चेक करून घ्यायची आणि मग स्लीव्ज या पद्धतीने सेंटरला सेंटर पॉईंट ठेवून स्लीव्ज जोडून घ्यायची. स्लीव्ज आणि बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जर चेक केला तर तुमचं जे ब्लाऊजचं आणि स्लीव्जचं आर्महोल आहे ते एकसारखं येणार, म्हणजे जी शिलाई असते ती बरोबर समोरासमोर येणार. आणि जर शिलाई जर समोरासमोर आली तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही, म्हणजे फिटिंगला ब्लाऊज पेटीसारखाच बसणार, दंडघेरामध्ये कधीच ओढल्यासारखा होणार नाही किंवा चेस्टमध्येही ओढल्यासारखा होणार नाही. ही टीप नंबर तीनही लक्षात ठेवा. आता या बाजूची स्लीव्ज मी जोडून घेतलेली आहे, मी तुम्हाला एकदा आपण चेक करून पाहूया. तरी अशा पद्धतीने स्लीव्ज पकडायचे आहे. स्लीव्जचं पुढचं टोक आणि हा सेंटरचा जो पार्ट आहे तो बरोबर लाईनमध्ये येतो. तर पहा अशा पद्धतीने आता दुसरी स्लीव्जही मी जोडून घेते, पण त्याआधी ह्या स्लीव्जला डबल शिलाई मारून घेतो, कारण प्रत्येक ब्लाऊजचं पार्ट जोडताना डबल शिलाई मारली की ब्लाऊज अगदी परफेक्ट होतं.
तर आता पहा, दुसरी स्लीव्जही मी चेक केलेली आहे, कमी जास्त होती ती मी एक साथ करून घेतलेली आहे आणि ही स्लीव्जसुद्धा आपण याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर ही टीप नंबर तीनही लक्षात ठेवा आणि तुम्ही याच पद्धतीने ब्लाऊजचं बाही आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट पाहून घ्या. आता अजून प्रश्न पडतील मैत्रिणींना की कटोरीमध्ये कुठं ॲडजस्ट करायचं, तर कटोरीमध्ये क्रॉसपट्टीमध्ये जिथं आपण जॉईंट देतो तिथे तुम्ही थोडंसं दोन्ही कापड फोल्ड करून तिथे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि प्रिन्सेस कटमध्ये तर हा प्रश्नच उरत नाही, कारण प्रिन्सेस कटमध्ये आपण ऑलरेडी मार्जिन घेतलेलं असतं आणि थ्री पीस प्रिन्सेसमध्ये आपण जिथं क्रॉसपट्टी जोडतो तिथे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. अशा पद्धतीने प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण बॅक पार्ट तर माझा माझं जे कटिंग पद्धत आहे त्यामध्ये बॅक पार्ट तर व्यवस्थित असतो, फक्त मार्जिन वाढवल्यामध्ये फ्रंट पार्ट थोडासा जास्त होऊ शकतो. त्यामुळे कटिंग करताना नेहमी मार्जिन म्हणजे जे पेपर पॅटर्न असतं त्या पेपर पॅटर्नमध्ये तुम्ही जे योक पट्टी आणि कटोरी सॉरी क्रॉस पट्टी त्यामध्ये अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन खालच्या बाजूने वाढवायचं आहे, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला काहीही त्रास होत नाही. तर दुसऱ्या आता हे ब्लाऊजला मी अगोदर सुईच्या बाजूने शिलाई मारून घेत आहे, कारण माझ्याकडे वरलॉकचं मशीन नाही आणि बऱ्याच मैत्रिणींकडे नसतंच, नवीन ब्लाऊज शिवणारी असतात त्या. तर ज्यांच्याकडे वरलॉकचं मशीन नाही त्यांच्यासाठी हा युजफुल टिप्स आहे. या पद्धतीने अगोदर सुईच्या बाजूने एकदम कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे, फिनिशिंगसाठी एक्स्ट्राचं कापड कट करायचे आणि ब्लाऊज या पद्धतीने पुन्हा उलट्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एकदम कडेवर दाबटीप द्यायची आहे. या पद्धतीने जर शिलाई केली ना तर तुम्हाला बिलकुल वरलॉक करण्याची गरज पडत नाही, वरलॉकपेक्षाही छान फिनिशिंग हे ब्लाऊजला येतं. तर सेम दोन्ही बाजूने याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे अगदी कडेवरती. आता त्यानंतर जर तुमच्याकडे मापाचा ब्लाऊज असेल तर मापाच्या ब्लाऊजनेच तुम्ही स्लीव्हचं मेजरमेंट घेऊ शकता. पण जर मापाचा ब्लाऊज नसेल आणि अंगावरती माप घेतलेलं असेल तर फिटिंग करताना दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा. जो दंडघेरा आहे त्याचा दुसरा म्हणजे बारा असेल तर बाराचा अर्धा सहा घ्यायचा. पण माझ्याकडे ब्लाऊज आहे त्यामुळे मी ब्लाऊजला ब्लाऊजच लावून बघते आणि मग त्यावरती मार्किंग करून तशी शिलाई घेणार आहे. आता तुमच्याकडे नसेल तर दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा, चेस्टचा चौथा घ्यायचा, कारण आपण कटिंग करताना डबल घेतलेला असतो आणि शिलाई मारताना डबल मारत असतो, म्हणजे चेस्टचा चौथा घ्यायचा. आर्महोलही एकदा चेक करून घ्यायचा. इथे ब्लाऊज असेल तर लावून बघा, नसेल तर सरळ खाली टीप घ्या, आर्महोल कधीच चुकत नाही. तरी सरळ मी लाईन अशी सरळ खाली घेतलेली आहे, तुम्हीही तशीच घ्या. दुसऱ्या बाजूने परत ब्लाऊज लावून पाहण्याची गरज नाही आहे, त्याच शिलाईवरती स्लीव्स ठेवायची आहे, चॉकने मार्क करायचं आहे आणि सरळ खाली शिलाई घ्यायची आहे.
तर अंदाज येतो आपल्याला की आपण किती शिलाई मार्जिन सोडलेलं असतं, दीड इंचाचं, त्यामध्ये क्वार्टर इंच तर फिनिशिंगमध्ये जातं, म्हणजे सव्वा इंचाचं मार्जिनवरती तुम्ही शिलाई मारून घ्या. त्यानंतर ब्लाऊजला ब्लाऊज लावून चेक करायचं किंवा कमरेचं जर तुमच्याकडे तयार माप असेल तर पूर्ण माप किती होतं ते बघायचं आहे चेक करून. अर्धा पाऊण इंच एक्स्ट्राचं सोडायचं, कारण हुक आयपट्टीमध्ये अर्धा इंच कवर होतं. तर या पद्धतीने पहा ब्लाऊजचं फिनिशिंग. आणि आता आपण हा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. तर आता एक्स्ट्राच्या ज्या शिलाई असतात, ब्लाऊज कमी किंवा जास्त जर झाला तर त्यासाठी चार ते पाच शिलाई मी एक्स्ट्राच्या मारते. तुम्हीही ह्या एक्स्ट्राच्या शिलाई नेहमी ठेवा, कारण कधी ब्लाऊज कमी होतो किंवा जास्त होतो, त्यामुळे मी हे शिलाई मार्जिन सोडते. आणि बऱ्याच कस्टमरची ही रिक्वायरमेंट असते की शिलाई मार्जिन थोडीशी जास्त ठेवा, कारण आपण साडी घेतली की एकदा वेअर केल्यानंतर ती काही नेहमी सारखी सारखी करत नाही. बरेच दिवस कधी कधी ब्लाऊज पडूनही असतात, तब्येत कमी जास्त होते. अशा वेळेस जर तुम्ही ॲडजस्टमेंट जर ब्लाऊज असेल आणि चार पाच शिलाई असेल तर तुम्ही थोडं हेवी स साईज झाली तर तुम्ही शिलाई उसवू शकता, कमी झाली तर मार्जिन शिलाई मारून घेऊ शकता. तर या पद्धतीने पहा ब्लाऊजला अगदी सुंदर फिटिंग करून झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज फिटिंग केला तर तुमचा ब्लाऊज फिटिंगला अगदी पेटीसारखा बसतो. त्यामुळे तुम्ही पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करून बघा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया उद्याच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.